मुंबईमध्ये घाटावरनं मंडळी येणारी आहे, त्या मंडळीसाठी आम्ही जेवणापासनं राहण्यापासनं सगळ्या गोष्टी उपलब्ध केलेल्या आहेत. जिथे कोणाला अडचण भासेल त्यांनी अ, त्वरित कॉल करावा, ते एक दिवस आधी यावा. अ, आमच्या निवासस्थानी अ, आम्ही हॉटेल्स, आमचे फार्म हाऊस असतील, सगळीकडे त्यांच्यासाठी सुखसुविधा केलेली आहे. त्यांचं स्वागत अतिशय जोराने करूया आम्ही, कारण की आमचे पाहुणे आहेत आणि हा मैदान अ, आम्हाला खूप उत्साहाने आणि जोरात करायचा आहे आणि मोठा करायचा आहे.
माझ्याकडे बैलं बांधायला मी जे बा अजून पण येतील ना त्यांच्यासाठी भरपूर जागा बनवून ठेवलेली आहे. पन्नास एक बैलं तरी राहतील इथे.
नक्कीच अ, पन्नास एक बैलांची दावण आपल्या इथे बसू शकते, एवढी जागा दादांकडे आहे. आणि नक्कीच कोणाला जरी अडचण आ- आली का दादांशी कॉन्टॅक्ट केला ना, सर्व काही प्रॉब्लेमचं सोल्युशन भेटून जाईल. दादांचे नंदी आहेत मित्रांनो. समोर आहे ना हा जो व्ह्यू नक्कीच फार्म हाऊस आहे. गेल्या वर्षी सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये ना पूर्ण पॅक झाला होता.
गेले टाइम इथे निंबाळकर सर सुद्धा राहिला होते.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Atish Mhatre यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्हाला जर सांगितलं ना, अं, नक्कीच घाटावरून आलो आले आपण, तर आपल्याकडे आपल्याकडे जे काय राहण्याची सोय केली आहे ना अं, देसाईचे रवी शेठ म्हात्रे, नक्कीच अं, जे काय नियोजन केले मैदानाचे सर्व काही ते सोय कुठे नक्की जायला लागेल तुम्हाला, कारण का प्रत्येकाला प्रश्न पडेल का नक्की कॉन्टॅक्ट कुठे करायचा किंवा जाण्याचं कुठे. तर जाण्याचा मार्ग आहे ना तुम्हाला मित्रांनो, मी आत्ता जस्ट दाखवतो तुम्हाला. इथून समोरून तुम्हाला सर्वप्रथम देसाई नाक्यावर यायचं आहे आणि देसाई नाक्यावर आल्यानंतर आहे ना बघा मित्रांनो, समोरच देसाई नाका आहे आणि समोरच्या देसाई नाक्यावरून आहे ना युटर्न हा एक्स बी याचा समोर एक बॅनर आहे मोठा, तर तिथूनच बॅनरच्याच अपोजिट साईडला समोरून गॅप आहे आणि त्याच्याच अ, समोर रिव्हर पार्क नक्कीच अ, आपल्याला एंट्रीला दिसेल, हायवेलाच आहे टच आणि इथूनच आपल्याला आतमध्ये जायचं आहे. चला जाऊया आता. बघा मित्रांनो, रिव्हर पार्क पार्कमध्ये ना आतमध्ये जायचं आपल्याला. संध्याकाळची वेळ झाले आणि तुम्हाला म्हणे आला लागेल संध्याकाळचेच, कारण का चिकून रात्रीची पब्लिक येईल ना त्यांच्यासाठी. आणि तसंच समोर गेलो का इथून तुम्हाला लेफ्ट मारायचं समोरच. आणि जसं समोर जाईल तसं पूर्ण लास्टपर्यंत सरळ जायचं आहे. त्याच्यानंतर राईटलाच आपल्याला अ, दादांचा फार्म हाऊस दिसणार आहे.
बघा मित्रांनो, समोर इथं आला एंडला नक्कीच पूर्ण बॅनर लावून येणारे सर्व पाहुण्यांचे स्वागत करणार आहे. आणि तसेच समोर आपले बघू शकता रवी दादा म्हात्रे आणि हा समोर दादांचा फार्म हाऊस, यातून आतून एंट्री टाकायची आहे. मित्रांनो समोर आहे ना हा जो व्ह्यू, तर नक्कीच फार्म हाऊस आहे, बघू शकता. एक समोर पण बघा मित्रांनो, पूर्ण ग्राउंड आहे ना, ह्यो पण मोकळा आहे. आणि नक्कीच इथं राहायची सोय, गाड्या एवढ्या पार्किंग ओकेमध्ये होतील एकदम. तर मित्रांनो बघूया आता, कारण का दादांनी जसं सांगितलं ना राहण्याची सोय, हे बघा आता समोरच आपले दादा आपल्याला दाखवतो या इकडं. तर इथून दादाच्या ऑफिसमधली एंट्री आहे ही,
इथे पण राहायची सोय केलेली आहे. इथे गादी वगैरे सर्व.
हे पूर्ण ना इथं बघू शकता मित्रांनो सर्व काय गादी आहे. आणि यो ऑफिसचा या आहेत ना, ऑफिसच लॉबी नाही, इथूनच समोर वरती जायला पण एंट्री आहे.
ऑफिस, हां ऑफिसची लॉबी.
कारण का जे कोणी घाटावरून येतील ना त्यांच्यासाठी बेस्ट, ज्यांना कोणा राहण्याची सोय नाही झाली ते नक्कीच इथे कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
हा एक रूम.
बघू शकता समोर पूर्ण रूम आहे, जागा खुली आहे, इथं कमीत कमी पंधरा ते वीस जण आरामात राहू शकतात.
गेले टाइम इथे निंबाळकर सर सुद्धा राहिला होते इथेच.
इथेच का बघू शकता मित्रांनो, पूर्ण ओपन आहे समोरचा एरिया. आणि तसंच समोर देखील
इथे सुद्धा राहिला आहे. इथे गेले टाइम सुद्धा आले होते घाटावरनं, जी पण पब्लिक आली होती इथे राहिलेली.
नक्कीच सव्वीस जानेवारीला गेल्या वर्षी सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये ना पूर्ण पॅक झाला होता. इथे मग पब्लिक पब्लिक खूप जास्त होती आणि आता यावेळी देखील त्यांच्यासाठी अवेलेबलमध्ये करून ठेवलेलं आहे आपण. बघूया पुढचं. आणि तसंच आहे ना इथे देखील मित्रांनो बघू शकता ए सी रूम आहे.
हा एसी रूम आहे.
आणि त्याच प्रकारे इथे समोर पण मित्रांनो समोरच बघू शकता नाही दादांचे ए भाई दादांचे नंदी आहेत एकवीस अकरा. नाव काय हो त्यांचं?
हा सुंदर.
नाव काय त्यांचं? सोन्या आणि सुंदर आणि चॉकलेट. मित्रांनो समोर दादांनी जे उतरले आहेत ना सुंदर आणि चॉकलेट एकवीस अकरा.
<laughs> दोन मिनिटं काढ बरं, दोन मिनिटं निघ बाहेर
आणि समोरच बघू शकता मित्रांनो गाय देखील आहे, गाय माता.
व्हिडिओ काढ.
आणि तशीच आहे ना समोरच्या इथं बघू शकता दावण आहे.
ही सर्व दावण आहे, इथे सर्व बैला बांध बांधण्याची सुविधा केलेली आहे.
घाटावर
पूर्ण ही जी जवरी पण पूर्ण जितकी दिसते ना जागा, इथे बैल नक्कीच
ही पूर्ण ती सुद्धा जागा आपलीच आहे.
ही पूर्ण इथून जोपर्यंत शेवटपर्यंत जातो ना पूर्ण जागा दादांचीच आहे. आणि इथे नंदी आपण आपले बांधू शकतो. आणि त्याच प्रकारे ना जर गरज लागली तर नक्कीच ताराची वर्ष जायला लागेल समोरच्या ही पण का मित्रांनो नंदी बांधण्यासाठी दादांनी जे मोठ्या मनाने सांगितले ना सर्व काही बघू शकता. समोरच्या पूर्ण जेवढी दिसते ना दादांचीच जागा आहे.
खोल.
आणि नक्कीच इथे पण नंदी आपण आपले बांधू शकतो. संध्याकाळची वेळ आहे त्याच्यामुळे नीट दिसत नसेल, परंतु बघू शकता मित्रांनो यो समोर जर जास्तच गर्दी असेल प्रेक्षकांची तर समोर देखील अजून आपण बनवलेला रूम.
हा सुद्धा राहण्यासाठीच बनवलेला आहे.
मित्रांनो सर्व काय अवेलेबल आहे, फक्त सव्वीस जानेवारीमध्ये आपला येणं खूप गरजेचं आहे. समोर बघू शकता मित्रांनो इथे देखील सर्व काय मोकळं आहे, पूर्ण ओपन आहे, ओपन एरिया आहे.
त्यासाठी जागा लेवल करून घेतलेली आहे बैलांसाठी.
आणि ही सर्व आता लेवल गेले का?
हा, ही त्यासाठी करून घेतलेली आहे, बै बैल येतील म्हणून.
नक्कीच मित्रांनो घाटावरून जरी आले ना तुमच्यासाठी दादांनी जे काय त्यांच्या जेवढं ज्यांच्याकडून होईल तेवढं करण्याचा प्रयत्न केला. आणि बघू शकता नंदींना धावण्यासाठी लेवल करून ठेवले. आणि समोरच्या स्वतःच्या खर्चाने जे काही दादा देतात ते आपले बैलगाडा क्षेत्रामध्ये जे प्रेम मिळते ना त्या प्रेमापोटी. हे बघा मित्रांनो समोरच नंदींना धावण्यासाठी सर्व काही सेवा अवेलेबल आहे, फक्त आपल्या आगमनाची आवश्यकता आहे. घाटावरून जी पब्लिक येईल ना त्या पब्लिकसाठी सर्व काही अवेलेबल केलेलं आहे दादांनी. ज्या रीतीने गेल्या वर्षी जेवढं मानपान होतं त्या प्रकारे यावर्षी देखील आहे. बघू शकता समोर देखील रूम आहे, कितीतरी जागा आहे, तिथे एक रूम आहे. त्यावर दादाचं ऑफिस तर पूर्ण समोर केबी इथे एक आहे, पाठीमागे एक रूम आणि इथे ओपन मध्ये बैल धावण्यासाठी जागा देखील आहे. आणि नक्कीच हे लोकेशन आहे ना, लोकेशन देखील तुम्हाला नाही
आणि दोन दिवसात तिथे गोठा पण होईल.
कुठं
तिथे आधीचा गोठा होता तिथे, आता दोन दिवसात त्याचंच काम चालू आहे. दोन दिवसात तो पण गोठा होईल.
समोर इथे गोठा होणार आहे दोन दिवसात, येत्या काही दिवसामध्येच आपल्याला रेडी दिसेल तिथे. आणि नक्कीच आपल्याला आहे ना लोकेशन इथे कुठे यायचं कुठून यायचा ते देखील आपल्याला आता मी दाखवणार आहे जाताना. नक्कीच तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा.